तर खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा marathikitchenwithmanisha या माझ्या चॅनलमध्ये. तर पावसाळा सुरू झालेला आहे आणि बाहेरच्या दमट वातावरणामुळे बऱ्याचदा आपली तब्येत बिघडते, म्हणजे घसा खवखवतो, सर्दी होते. लहान मुलांना तर फारच जास्त त्रास होतो, कारण लहान मुलांना सकाळी उठल्यानंतर शाळेत जावं लागते. तर मी तुमच्यासाठी अशा काही होम रेमेडीज घेऊन आलेली आहे ज्यामुळे की आपली तब्येत जी आहे ना एकदम ठणठणीत राहील आणि डॉक्टरकडे तर आपण जातोच, पण अशा घरगुती उपायांनी सुद्धा बराच फायदा होतो. आणि हे पारंपरिक उपाय आहेत, खूप जुने उपाय आहेत. चला तर बघूया आपले हे होम रेमेडीज कोणते आहेत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर हे बघा, एक कप पाणी घ्यायचं आणि या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घ्यायची, थोडं गूळ घ्यायचं आणि थोडंसं ओवा घ्यायचं आणि छान हे उकळून घ्यायचं. हे उकडवत आहे तेव्हापर्यंत आपण काय करायचं, एक छोटा तुकडा अद्रकाचा घ्यायचा, दोन लवंग घ्यायच्या आणि दोन काळे मिरे घ्यायचं आणि हे तिन्ही आपण छान असं बारीक असं वाटून घेऊया. बघा, अद्रक, काळे मिरे आणि लवंग आपण हे छान असं बारीक करून घेऊया. तर हे बघा, कुटून घेतलेलं अद्रक, लवंग आणि काळे मिरे यामध्ये टाकायचं आणि छान असं हे पाणी आहे ना उकळून घ्यायचं. साधारणतः एखादी मिनिट तरी आपण हे पाणी उकळून घेऊया. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये काढा बनवायचा आहे त्यानुसार पाणी घ्यायचं. मी साधारणतः एका व्यक्तीसाठी बनवत आहे, त्यामुळे अर्धा कप, साधारणतः पाऊण कप इथे मी पाणी टाकलं. आता ते पाऊण कप पाणी अर्धा कप होईपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. एक मिनिटं लागेल साधारणतः. हे बघा, हे छान असं उकळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे गाळून घेऊया. आणि हा काढा जो आहे ना कोमट असताना दिवसातून तीनदा प्यायचा, एकदा सकाळी, एकदा दुपारी आणि रात्री झोपायच्या आधी प्यायचा. हा काढा पिल्याने काय होतं की रोगप्रतिकार शक्ती वाढते. लहान मुलांना तर तुम्ही नक्की द्या, कारण लहान मुलांना जास्त रोगप्रतिकार शक्ती कमी असल्यामुळे सर्दी खोकला जास्त होतो, त्यामुळे लहान मुलांना तर हा काढा तुम्ही नक्कीच द्या दिवसातून तीन वेळा. यामुळे काय होतं की आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि सर्दी, पळसे, घसा खवखवणे या आजारांपासून आपल्याला आराम मिळतो. तर हा पहिला उपाय झाला. चला तर बघूया आता दुसरा उपाय. दुसरा उपाय हा आहे की अर्धा चमचा ओवा घ्यायचा आणि मंद आचेवर तव्यावर थोडा हलकासा भाजून घ्यायचा. तर हे बघा, मी ओवा छान असा हलकासा भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला हा गरम गरम ओवा एक कप पाण्यामध्ये उकळवून घ्यायचा आहे. तर हे बघा, काढा बनवला त्याच पाण पॅनमध्ये मी टाकत आहे एक कप पाणी आणि हा जो आपण ओवा छान असा भाजून घेतला होता तव्यावर तो टाकायचा आणि हे पाणी छान असं उकळवून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण हे गाळून घेऊया. तर बघा, आता हे ओव्याचं पाणी जे आहे ना आता आपण गाळून घेऊया.
आणि हे कोमट असताना प्यायचं. ओव्यामुळे काय होतं की घसा खवखवतो तर त्यावेळेस घशामधील जी जंत असतात ना ते मरतात आणि मग घसा खवखवणे कमी होते. तर हा उपाय आहे दुसरा, तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. तिसरा उपाय बघूया. तिसरा उपाय तर साधारणतः सर्व सर्वांना माहीत असलेलाच आहे, तरीसुद्धा मी सांगत आहे की ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी. तर एका पॅनमध्ये एक ग्लास पाणी गरम करून घ्यायचं. पाणी चांगलं असं गरम करून घ्यायचं. तर हे बघा, बघू शकता पाणी छान असं गरम झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि हे पाणी आपण टाकूया ग्लासमध्ये. आणि पाणी आपण सहन होईल इतपत थंड करायचं आहे, म्हणजे आपल्या ग-, घशाला सहन होईल इतपत गरम ठेवायचं आहे. आणि त्यामध्ये आपण टाकूया चिमूटभर हळद आणि थोडंसं यामध्ये आपण टाकूया मीठ. आणि या पाण्याच्या आपल्याला दिवसातून तीन ते चार वेळा गुळण्या करायच्या आहेत. यामुळे काय आहे, घसा खवखवणे कमी होतो. तुम्हाला हळद इथे जर सहन होत नसेल तर तुम्ही फक्त मीठ टाकून सुद्धा गरम पाण्याच्या गुळण्या करू शकता. तर हा तिसरा उपाय आहे, अगदी साधा सोपा उपाय आहे आणि बऱ्याच जणांना माहीत असलेला उपाय आहे. चौथा आणि एकदम साधा उपाय म्हणजे पाणी गरम प्यायचं. एक एक तासांनी, दर एक एक तासांनी थोडं थोडं पाणी आपण गरम पाणी पित राहिल्यामुळे काय होतं, घसा खवखवणे कमी होतो. तर अगदी एकदम सोपा उपाय आहे, तुम्ही हा उपाय करू शकता.
तर सर्दी आणि घसा खवखवणेवर मी जे घरगुती उपाय सांगितले ते तुम्हाला आवडले का नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा.